बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण शिवजयंतीच्या दिवशी पाहत आहोत. येवल्यातील नव्यानं बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलाला काल रात्रीच्या सुमारास अज्ञात शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल नाव दिले होते. दरम्यान आज सकाळी शिवजयंती झाल्यानंतर येवला नगरपालिकेचे कर्मचारी हा बोर्ड काढण्यासाठी आल्यावर त्या ठिकाणी शिवप्रेमी व नगरपालिका कर्मचारी यांच्यामध्ये बाचाबाची झाली. या ठिकाणी काही वेळेस तणावसदृश परिस्थिती निर्माण झाल्यानंतर शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या. तसेच या शिवप्रेमींनी लेखी निवेदन देत या संकुलाला छत्रपती शिवाजी महाराज हेच नाव द्यावे अशी विनंती केली आणि या गाळ्यांचा लवकरात लवकर लिलाव करावा अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आलेली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
शिवप्रेमी जनता होऊन देणार नाही. आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी जे काही प्रशासकीय अधिकारी असतील किंवा त्यांच्यावर दबाव टाकणारे जे कोणी लोक असतील, मी त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की आपण देखील या प्रकारचा कुठलाही प्रयत्न करून या येवले शहराची शांतता बिघडवण्याचं काम आपण कोणीही करू नये व यासाठी आम्ही एक नगरपालिकेला सुद्धा निवेदन दिलेलं आहे की ही जो प्रकारचा बोर्ड या ठिकाणी लावलेला आहे याला त्वरित मान्यता देऊन या संकुलाला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात यावं ही विनंती. आज या ठिकाणी नगरपालिकेला अजून ही देखील मागणी करण्यात येत आहे की 2 वर्षापासून या कॉम्प्लेक्सचं काम जवळपास पूर्ण झालेलं असताना देखील याची निलाव प्रक्रिया देखील थांबलेली आहे व हे येवलेकरांच्या सेवेत लवकरात लवकर यावं आणि प्रशासनाने याबाबतची दखल.
जयंतीचं शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे काल काही शिवप्रेमी तरुणांनी शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी नवीन असलेल्या व्यापारी संकुलाला एक महाराजांचं आदर्श नाव मिळावं म्हणून रात्री श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल हे नाव दिलेलं आहे. तसेच हे नाव सकाळी चर्चेत आल्यानंतर सर्व ग्रामीण भागातील तसेच शहरवासियांनी ह्या नावाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचाच नगरपालिकेने हे नाव काढण्याचा प्रयत्न केला. तरी मी नगरपालिका प्रशासनाला व सर्वांना विनंती करतो की हे नाव सर्वसामान्याचं जनतेची जनभावना लक्षात घेऊन कायमस्वरूपी करावे व जनतेच्या भावनेचा आदर करावा ही विनंती करतो. तसे हे व्यापारी संकुल 2 वर्षापासून काम पूर्ण झालेलं असून इथल्या तरुणांना त्याचा फायदा व्हावा आणि इमारत अशी राहू नये म्हणून लवकरात लवकर याची लिलाव प्रक्रिया पार पाडून तसेच ज्यांच्या ज्यांच्या याच्या आधी या गाड्यात नुकसान झालेलं आहे त्यांचा पण विचार लक्षात घेऊन उर्वरित गाळे बाकीच्यांना देण्यात यावे व लवकरात लवकर हे संकुल चालू करण्यात यावं.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.